गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हाय बापू, कुठे चालला चष्मा घालून?
बेन बघायला ला ऊसाचं. हम्म?
बापू बेण बघायला चष्मा घालून कशाला चाललाय?
हम्म? अगं चष्मा मग जाते का दरिंद्र्यावरी? हा
तुम्ही म्हणता ना आमच्या बापूला टॅपटॅप मध्ये असतात चष्मान फिस्मान.
हा चपल्या ठेव तू जपून हो नव्या आणि हिरवं टायरच्या घालायच्या ह्या काही.
आपल्या नवीन चपल्या फेपल्या सगळं असतं.
होय काय नाही, पदशीर चालले, निघालोय गावात. बेन ही बघून येतो होय ज्ञानेश्वरी.
हम्म.
आणि गाडी चार्जिंगला तिकडेच लावी जा, इकडं आणि जाऊ नका, इकडे फिरावते ती.
कोण?
तुम्ही फिरावता तुम्ही मग ते अण्णा बोंबाल तू या.
अहो मी गाडीला हातच लावला नाही.
हं?
नाही ती मावशी नेलती काल वाटतं.
नाही ना का, पण आपलं तिकडे चार्जिंगला लावीत जा. आता चार्जिंग नाही, शाळेचं खाडं होईल. तुमच्या ह्यानी ठरवा.
नऊ टक्के पाच टक्क्यात जाऊन येईन, पण प- परत यायचं कसं एकटं.
परत काय बोंबलायचं हं? तुमच्या मनाने. हा असू द्या, समधी सुखी. आज ऊन पडले, लागण करतोय आपल्या अर्धाक्षा एकर आणि पहिली झाली या दीड एकर. पदशीर होईल समद आणि सुखी राहा. हा
आणि आमच्या बापूसाठी एक कमेंट, लाईक, शेअर काय शेअर नका करू, राहू दे.
करते ती करते. हो, प्रेमाने बोलायचं, प्रेमाने राहायचं आणि आपली माघारी घ्यायची.
हम्म. बापू एकदा चष्मा घालावा.
हमपणा कर करायचा नाही. हा फोटो काढ एक माझा.
हा बघा.
हा पद्धतशीर चला आता.
हम्म.
हम्म.
मग मग काय म्हणते ग?
कपडे धुवायला चालली या, गुरं बांधली.
थांब एका जाग्यात थांब, एका जाग्यात थांब, मला उतरू दे.
हा,
हम्म.
कुठं ठेवलं पैसे ते कुठं बघा, नाही घरात विसरून राहील.
नाही
बघा, काढलं का?
सत्तर रुपये खायचे.
हाय आजी,
चाललंय शेंगदाणा कुटायचं.
इतक्या का रागात कुठती?
हं?
इतक्या रागात का कुठती?
कुठं रागात कुठली तवा?
अशी जोरा जोराने दोन हाताने आपटते.
आणि मग ते कसं बारीक व्हायचं ग? बारीक तर झालं पाहिजे ना. तो शेंगदाणा खाऊ नको तेवढंच कालवणाला येतं झालं.
चांगलं कर, चांगला मस्त पैकी कुट, मस्त पैकी टाक.
आता कशी टाकू मस्त पैकी कुठ तो घेतलं खाऊन आणि काय करू मी तरी?
शेंगदाणा की सांगा हो का, इतकं शेंगदाणा तर आजी म्हणते कमीच हो का.
हम्म. मिठाची बरणी की बाळा चाललंय असं. अजून चपात्या लाटायच्या, तुमचा शाळेचा टाइम झाला.
हम्म, धर. काय म्हणते मग?
चाललंय शेंगदाणा कुटायचं. काय करते बाई?
सई गाजे, तुझं ती रातचं कडवं पाठ झालं का?
हा हा.
म्हण बरं.
आली गाबऱ्या चढ दड का तसंच की.
हा थांब, थोडं सुरात म्हण ना.
आली गाबऱ्या चढ दड ग चढ दड
नाही नाही, चुकतंय चुकतंय, थांब, तसं नाही. ती हो आली असं आहे. आली घाबर चढ धड ग आंबा.
चढ दड. आली गाबऱ्या चढ दड ग चढ दड वामामधून गेली पुढं ग.
आणि ते आंबा कुठं गेलं तर डबल चढधड करतीय.
हा
ते आंबा कुठे गेला तू डबल चढधड करतीय.
म्हणजे
ते वाक्य कसं सांगू का? ते असं आहे, आली घाबरा चढ धड ग आंबा.
आली घाबर चढ दड ग आंबा. नाही आंबा नाही.
हा, अगं तू बघ एकदा रिपीट बघ.
आली गाबर चढ दड ग आंबा वामामधून गेली पुढं ग गेली पुढं.
हम्म. ते आमच्या आजीचं काल लय मोठा जोक झालता रात्रीचं.
वामामधून गेली पुढं ग.
ते कुणालाच वाक्य कळत नव्हतं.
हा
ते वाक्य कुणालाच कळत नव्हतं, फक्त मला कळायला आलं, पण तोंडात उच्चारच निघत नव्हतं.
होय. हा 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 वाक्य गेलं पुढं. हो चाललंय शेंगदाणा कुटायचं, मस्तपैकी भाजी करायची, चपात्या करायच्या, देवपूजा झाली, आंघोळ झाली, झालं आता मस्तपैकी चपात्या लाटायच्या, खायच्या, खायचं प्यायचं आणि झालं आता.
हा का?
आणि कुण्याराची कमेंट परत न केली का नाही?
अगं मोबाईलमध्ये चार्जिंगच नाही.
नाही का? आणि कमेंट कोणी वाईट करीत जाऊ नका. वाईट कमेंट केल्यावर लय वाईट असतं. चांगली कमेंट केली का नाही तुम्हाला बी शुभ दिवस जाईल, आणि वाईट कमेंट केली का नाही तुम्हाला लय अवघड दिवस जाईल. म्हणजे असं त्यातलं शास्त्रातलं आहे. आणि कोणी कुणाला वाईट वाकडं तिकडं बोलायचं नाही, सगळ्यांनी चांगलंच बोलायचं. आणि आता जर कमेंट केली ना, मी एकट्या शिव्या देणार आहे का नाही, एकट्या शिव्या देणार आहे, मग माझ्या शिव्याच ऐकत राहा तुम्ही. मग रेशमाच्या आधी मीच शिव्या देणार आहे. आता आता रेशमाला काहीच बोलणार नाही, मीच शिव्या देणार आहे.
नाही.
फक्त चांगली कमेंट केली का नाही सगळं चांगलं होतं, आणि वाईट जर कमेंट केली ना सगळं वाईटच होतं. करायचं का चांगलं करायचं? आणि कसं असतं, आपण चांगल्याची लेकरं चांगलंच, आणि देवाने जन्म दिला म्हणजे आपल्याला चांगल्यासाठी दिला, वाईटासाठी नाही दिला कुणाला. म्हणून सगळ्यांनी चांगलं संस्कार ठेवायचं. आणि वेळ निघून जाते कधी स्वतःची चूक स्वतःला लवकर कळत नाही, वेळ निघून गेल्यावर कळत. आणि मग वेळ निघून गेल्यावर काय त्याचा उपयोग होत नाही, मागं दुरवळा खावा लागतो.
असू द्या, मम्मीचा काय चाललंय दाखवते. अशी का कपडे धुतीय?
काय म्हणते हम्म?
अगं मम्मी ते चांगलाच होता ड्रेस.
आता तू दोन तीन वेळा घातलेला म्हणून म्हणलं आता धुवून टाका, वाळायला पडले वाईट ऊन तर.
ते रिमझिम म्हणजे काल पाऊस आलता ना, आणि आम्हाला भारी वाटत होतं पावसात, म्हणजे आम्ही पावसातच खेळत होतो.
अगं पण असलं धग वाळत नाही तर बाय. आता एकतर कवा पाऊस येतो कवा ही होतंय.
असू दे, ऊन ऊन आहे त्यावर.
आता ही कवर वाळायचा बघ बरं. हम्म
बरं झालं काल पांढरा नव्हता घातला, नाही तर लय मायला असता.
आणि लगे लगे घालू पण नको. काय त्याला रोज उठून नवी कपडे घालत पण नियम आहे वय का घरात असल्यावर रडते ती.
अगं माझी जीन्स आणि ती काळी पण तिकडंच राहिली आणि ती पांढरी पण तिकडंच राहिली.
काळी कसली?
ते मामीला दिली ते.
हो मामीकडे पण तशीच आहे, गेली ती त्या दिवशी मामीने नेलेली. असू दे आता, आता कवा जायचं कवा येणार.
आणि का ना मग माझ्याकडे जीन्सच नाही, नाही तर शर्ट पॅन्ट म्हणजे जीन्स आणि टी शर्ट घालायला काय नव्हतं, पण आता ती पण नाही, म्हणून फ्रॉकच घालत लावा घालावं लागत होता.
अगं पण दुसरं घातल्यावर जमत नाही का? जीन्स घाला म्हणून.
अगं पण माझ्याकडे फ्रॉक पॅन्टच नाही एक पण, मग काय करू मी, म्हणून म्हणून फ्रॉक घातलेली.
हम्म बरं असू दे. पडलंय चकाचक ऊन आज वाय.
आणि पॅन्ट पण एकच आहे माझ्याकडे, चॉकलेटी वाली.
आज सकाळपासून चांगलं ऊन पडलंय. सांडगे घालायचे तर कसं ऊन पडलं की घालायला लागतात, ऊन पडलं की घालावं लागतात. म्हणजे हा ही कडक उन्हात चांगलं लगेच वाळत्यात. असलं कडक ऊन पाहिजे त्याला, म्हणून पटकीने उरकून लगेच सुरुवात करायची. आता एवढं कपडे वाळू घालायची, गुरं तर नेऊन बांधल्यात चरायला. आजीचा चालला असून स्वयंपाक आहे ना. हम्म काय चाललंय स्वयंपाक ना?
हम्म.
असू दे, पाणीही भरून घेतलं गुरांचं, हे सगळं सगळं आवरलं. आता म्हणलं एकदा कपडे धुवून वाळाय घातली की बाकीची कामं करायला मोकळं. पडलंय उंचवर पटापटा, हाय का नाही? असू द्या. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सगळ्यांचं ही काय काय चाललेलं असतं, तुमचं चाललंय तसंच माझं पण चाललंय. परत न अनेक आठवड्यानी रानात कामं या, तर काय हॉटेल तेवढे ठेवायचे सांडगे तोडून, ही काय ती काय सगळेच कामं बघावं लागतात. असू द्या, बाय सगळ्यांना.